आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी रविवारी दिनांक 21 जानेवारी रोजी महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडोबाचं सहकुटुंब मनोभावे दर्शन घेतलंय. शिवसेनेच्या लढाईस यश मिळू दे अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. अंबादास दानवे यांचे चिरंजीव धर्मराज आणि स्नुषा रश्मी यांच्या शुभविवाहानंतर नवजोडप्यांनी मल्हारी मार्तंड यांच्या चरणी नतमस्तक होणं परंपरा आहे. त्याचा आदर ठेवत त्यांनी या परंपरेची जपवणूक केली आहे. या प्रसंगी त्यांच्या समवेत शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन मोहिते, महिला आघाडी जिल्हा संघटक अरुणा हरपळे, युवासेना तालुका प्रमुख वैभव कोलते, जेजुरी शहर प्रमुख किरण दावलकर, अमित पवार, महेश स्वामी, सुदाम शिनगारे उपस्थित होते. धर्म परंपरेला साक्ष मानून वैवाहिक आयुष्यास सुरुवात केलेल्या या दाम्पत्याचं आयुष्य सुखसमाधानानं जाऊ दे अशी प्रार्थना त्यांनी यावेळी केली आहे. तसेच पारिवारिक प्रसंगानिमित्त या शक्तिस्थळी आलो असलो तरीही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी महाराष्ट्र धर्मासाठी सुरू केलेल्या लढाईस यश मिळू दे अशी मल्हारी मार्तंड यांच्या चरणी अंबादास दानवे यांनी प्रार्थना केली आहे. दरम्यान अंबादास दानवे परिवाराच्या वतीनं खंडोबा देवाचे दर्शन कुलधर्म कुलाचारनुसार तळी भंडाराचा विधी करून भंडाराची उधळण केली. यावेळी दानवे यांनी 42 किलो खंडा तलवार उचलून शक्तीचं प्रदर्शन केलं. श्री मार्तंड देवस्थानच्या वतीनं विश्वस्त मंगेश गोणे यांनी अंबादास दानवे यांचा खंडोबा देवाचा फोटो देऊन सन्मान केला.
आहे. कुटुंबाबरोबरच या महाराष्ट्राला आणि शिवसेनाला जी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे, निश्चित हा मल्हारी मार्तंड खंडोबाराया येणाऱ्या काळात भंडारा उधळायला ताकदीनं बोलवायला येऊ दे अशा प्रकारची साकडं मी या खंडेरायाला घातलेलं आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.